आमची शाळा जिल्हा परिषद शाळा ठाकरवाडी सायगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील विद्यार्थी चित्रकलेचा आनंद लुटताना का काढताना. हे जे चित्र आहे आमच्या वरांड्यातील भिंतीवरचं, ते काढण्याचा प्रयत्न करत आहेत. ही आमच्या इयत्ता चौथीतील ऋतुजा. ऋतुजा, हाय कर. हा आमचा आकाश, हाय कर आकाश.
हाय.
ही इयत्ता तिसरीची स्वरा.
हाय.
इयत्ता तिसरीची आमची श्रुती.
हाय.
ही आमची इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी प्रतीक्षा.
हाय.
आणि हा इयत्ता पहिलीचा यावर्षी दाखल झालेला आमचा भाऊ, हाय कर. बघा, छान काढायचा प्रयत्न चालू आहे. हे चित्र आहे. ही पुढच्या वर्षी आमच्या शाळेत दाखल होणारी कीर्ती दीपक खंडवे, पझलच्या आधारे विविध आकार तयार करताना. हे पण पाईपच्या साहाय्याने तिनंच केलेलं आहे बरं का. छान.